पावसाळा विशेष आज आपण आपल्या दुपारच्या जेवणामध्ये छान गरमागरम झणझणीत अशी जेवणाची थाळी बघणार आहे. त्यासाठी आपण सगळ्यात पहिला मटकीचा रस्सा बनवून घेणार आहे. मोड आलेली मटकी मी इथे घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची. मटकी आपल्याला वाफवून घेताना त्यामध्ये हळद, हिंग, मीठ, थोडंसं लाल तिखट आणि एक चमचा मीठ घालून तेल घालून आपल्याला मटकी इथे दहा मिनटं बारीक गॅसवरती वाफवून घ्यायची. आता मटकी वाफेपर्यंत आपण इथे मसाला बनवून घेणार आहे. त्यासाठी एक मोठा कांदा, एक टोमॅटो मोठा, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं आलं, नऊ दहा लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीरचं देठ, एक चमचा जिरी, एक चमचा धने, एक चमचा बडीशेप आणि दोन बेडगी मिरची मी इथे घेतलेली आहे. हा सगळा मसाला आपल्याला इथे तेलामध्ये चांगला शिजवून घ्यायचा. आता पळीभर तेल घालून आपण धने, जिरे, खोबरं तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आणि नंतर ना कांदा, टोमॅटो, बाकीचा जो आपला ओला मसाला आहे तो सगळा एकत्र घालायचा. एक चमचा मीठ घालायचं आणि तेलामध्ये आपल्याला हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा. शिजवून घेतल्याच्या नंतर ना आपल्याला तो गार झाला की मिक्सरला बारीक अशी त्याची ग्रेव्ही करून घ्यायची. तर हा झाला आपला मटकीसाठी मसाला बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर ना आपण इथे मटकी फोडणीला देणार आहे, म्हणजे आपण रस्सा फोडणीला देणार आहे. पळीभर तेल घातलेलं आहे, जिरी मोहरी घालून तडतडली की एक वाटी बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालून कांदा चांगला आपल्याला तेलामध्ये शिजवून घ्यायचा. नंतर ना त्यामध्ये लाल तिखट एक चमचा घालायचा आहे आणि कांदा लसूण मसाला, धने पावडर, गरम मसाला, हळद, हिंग आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि जो तुम्ही घरगुती मसाला बनवला असेल तो मसाला घालायचा आहे. केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे, मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हा मसाला तेलामध्ये चांगला हलवून घ्यायचा आणि त्यानंतरनं आपल्याला झाकण ठेवून मसाला आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा. आता इथे तुम्ही बघू शकता मी गरम पाणी यामध्ये थोडंसं घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतरनं आपल्याला वाफवून घेतलेली मटकी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता इथे मटकीचा रस्सा आपल्याला जास्त पातळ करायचा नाही आहे किंवा जास्त घट्टही करायचा नाही, तर मीडियम असा मध्यम ठेवायचा आहे. त्यानंतरनं आपल्याला व्यवस्थित मटकी घालून घेतली की थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एक चांगली खळखळून उकळी काढायची. उकळी आली की दहा मिनटं आपल्याला रस्सा असा उकळता ठेवायचा. इथे झाला आपला मटकीचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. त्यानंतरनं आपण सुकी भाजी म्हणून वांगा मसाला बनवून घेणार आहे.
वांग्याचा मसाला बनवण्यासाठी थोडंसं खोबरं, आलं, लसूण, धने, जिरे, बडीशेप, पांढरं तीळ, थोडंसं खसखस घेतलेली आहे आणि शेंगदाणे मी इथे घेतलेले आहे. थोडंसं एक दोन चमचे फुटाणा डाळ मी इथे घेतलेली आहे. हा मसाला बनवताना आपल्याला असा मसाला वांग्यासाठी काढून घ्यायचा. मसाला आपल्याला कोरडाच इथे भाजून घ्यायचा आहे. आता वांग्याचा मसाला बनवताना कांदा, टोमॅटो मी इथे वापरलेला नाही आहे. जेव्हा तुम्ही सुका वांगी मसाला बनवणार आहे तेव्हा कांदा टोमॅटो वापरायची काहीही गरज नाही आहे. फक्त खोबरं भाजताना आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि खोबरं चांगलं भाजून घ्यायचं. कोथिंबीरच्या पाठीमागचे जे दांडे असतात ना ते यामध्ये घालायचं आहे. मसाला भाजून झाला की मसाला आपल्याला बारीक असा वाटून घ्यायचा. सगळ्यात पहिलं आपल्याला कोरडा वाटायचा आहे, नंतर ना आपल्याला यामध्ये खोबरं घालायचं आहे आणि त्यानंतर ना आपल्याला आवश्यकता वाटेल तसंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आणि मसाला आपल्याला बारीक वाटून घ्यायचा. आता अर्धी वाटी मी इथे भाजलेल्या शेंगदाणे घेतलेले ते सुद्धा यामध्ये घातलेले आणि नंतर ना थोडंसं पाणी घालून मसाला चांगला बारीक इथे वाटून घ्यायचा. आता हा झाला आपला मसाला वाटून वांग्याचा तयार. आता यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आपल्याला. त्यानंतरनं हळद थोडी घातलेली आहे, हिंग घातलेलं आहे, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, गरम मसाला घातलेला आहे, धने पावडर घालायची आहे आणि जो आपला घरगुती मसाला असतो तो मसाला यामध्ये घालणार घातलेला आहे. आता जर तुमच्याकडे खास कोणता मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये मटण मसाला जो असतो तो तुम्ही यामध्ये थोडासा घातला तरी चालेल. नंतर ना चवीप्रमाणे आपल्याला एक दीड चमचा मीठ घालायचं आहे. मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि वांग्यांना असे मध्ये काप दिलेले, त्यानंतर ना आपल्याला या वांग्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा. आता वांग्यांमध्ये मसाला भरताना चांगला दाबून भरून घ्यायचा, म्हणजे जेव्हा आपण वांगी शिजायला घालतो तेव्हा वांग्यातून मसाला सहजासहजी खाली गळत नाही. तर अशा पद्धतीने आपण ही वांग्यामध्ये मसाला सगळा भरून घेतलेला आहे. मसाला भरून झालेला आता आपण वांग्याला फोडणी देऊन घेणार आहे. कढईमध्ये थोडंसं तेल आपल्याला जास्त घालायचं आहे. तेल गरम झालं की जिरे आणि मोहरी घालून तडतडली की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे थोडासा बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता. आता लक्षात ठेवा, आपण जेव्हा मसाला बनवला तेव्हा कांदा टोमॅटोचा वापर आपण केलेला नाही आहे, तर तो आपल्याला नंतर न करायचा आहे. थोडासा लाल तिखट, हळद आणि हिंग मी इथे तेलामध्ये घालून घेतलेले आणि नंतर आपल्याला वांगी यामध्ये घालून चांगली तेलामध्ये वांगी परतवून घ्यायची. आता जर तुम्हाला अशी वांगी थोडीशी वल्ली नसेल बनवायची तर तुम्ही अगदी असं थोडंसं पाण्याचा हपका देऊन झाकण घालून ठेवलं तरी सुकी बनतात, पण थोडीशी वलसर असली आणि काय होतं, थोडंसं पाणी घातलं की मसाला वांग्याला व्यवस्थित चिटकून राहतो. त्यामुळे मी थोडंसं भांडं धुवून त्यामध्ये घातलेलं आहे मिक्सरचा जो मसाला वाटला आहे तो, आणि झाकण ठेवून बारीक गॅसवरती आपल्याला वांगी शिजायला ठेवली. तोपर्यंत इथे आपण भात लावून घेऊ. थोडंसं तांदूळ घेतलेलं आहे, दोन थोडंसं मीठ घालायचं. कुकरला आपल्याला भात शिजायला लावायचा, म्हणजे आपली बाकीची तयारी होईपर्यंत भातसुद्धा शिजला जातो. आता इथे तुम्ही बघू शकता छान वांग्याला कलर आलेला आहे, मस्त मसाल्याने तेल सोडलेले आहे आणि वांग्यांमध्ये जो मसाला भरला होता तो अगदी तसाच चिटकून राहिलेला आहे. तर इथे झाली आपली लपथपीत असा वांगी मसाला बनवून तयार झालेला आहे. तर मसाला आपला बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर आपण भाकरी बनवून घेणार आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहे, अशा झणझणीत अशा भाज्या असल्या की त्याबरोबर बाजरीची भाकरी खायला खूप छान लागते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये झणझणीत रस्सा, झणझणीत असं सुकी मसाला भाजी आणि गरमागरम भात, बाजरीची भाकरी, तोंडी लावायला छान असं कांदा लोणचं असलं ना की जेवण इतकं भारी होतं आणि खायलाही ते तितकंसंच रुचकर लागतं. म्हणून मी इथे बाजरीची भाकरी बनवून घेतलेली आहे. आता नेहमी जसे भाकरी बनवते अगदी तशीच मी इथे भाकरी इथे बनवून घेतलेली आहे. प्रत्येकाची बनवण्याची पद भाकरी बनवण्याची पद्धत तरी फारशी काहीही वेगळी नसते, त्यामुळे सगळ्यांनाच भाकरी जमते. भाकरी थापून झालेली आहे. त्यानंतर ना चांगलं आपल्याला थोडीशी पाचली की पाणी लावून भाकरी दोन्ही साईडने आपल्याला चांगली भाजून घ्यायची खरपूस. आता इथे मी तव्यावरतीच भाकरी भाजते, पण तुम्ही अशी गॅसवरती सुद्धा भाजरी भाकरी भाजू शकता या पद्धतीने, किंवा अशी तव्यावरती सुद्धा भाजली तरी ती चांगली भाजली जाते. तर इथे झाली आपली भाकरी बनवून तयार झालेली आहे. आता आपण बनवून घेणार आहे आपल्या रोजच्या जेवणातली दुपारची थाळी. आज खास असं काही नसलं तरी खास असं आपलं मराठमोळ्या अंदाजामध्ये मी हे गरमागरम जेवण इथे आज बनवून घेतलेले आहे. अगदी तुमच्या घरी कोणी पाहुणे आले तरी तुम्ही या पद्धतीने थाळी बनवू शकता. फक्त एखादा गोडाचा पदार्थ भाकरीच्या जागी चपाती तुम्ही वाढू शकता आणि एखाद्या भजी वगैरे असं तुम्ही करू शकता. काकडी मी इथे ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर ना गाजरसुद्धा ठेवून घेतलेलं आहे, कारण आता काकडी गाजर बाराही महिने बाजारामध्ये उपलब्ध असतं. तर अशा पद्धतीने आज रोजच्या जेवणातली मी मराठ मोळी थाळी बनवून घेतलेली आहे. रेसिपी आवडली लाईक शेअर.